नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे परवा 25 सप्टेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल तुम्हाला 65 डबल हड्डी फुल पॉवरच्या काठेवाडी शेळ्या उंच पूर्ण मापमध्ये बघायला भेटणार आहेत. टोटल मित्रांनो 65चे 65 शेळ्या तुम्हाला या गाभणी घ्यायला भेटणार आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून आपण क्वालिटी वगैरे बघायचा प्रयत्न करू, तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर चला क्वालिटी वगैरे बघू. हे बघा मित्रांनो, खाली गाले वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम फुल पॉवरचे शेळ्या आहेत. टॉप क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. हे बघा, आता एका जणापासून पूर्ण वक्कल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तोलाडच्या काही बघायला भेटतील, काही थोड्या प्रकारच्या पण बघायला भेटतील. हे बघा, सौद्यामध्ये त्या घ्याव्या लागतात. हे पाहू शकता तुम्ही इकडे सडं वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. हे बघा, माप वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, उंच पूर्ण डबल हड्डी माप आहे. शिंगडी बघा, दुसरं तिसऱ्या वेतातल्या तुम्हाला फुल पॉवरच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील. एकदम डबल हड्डी शेळ्या आहे, तुम्ही पाहू शकता. ताकदच्या शेळ्या मित्रांनो. जर शेळ्या घ्यायच्या असतील तर आत्ता लगेच संपर्क साधा. टोटल 65 काठेवाडी शेळींचं माप हे चाळीसगावमध्ये गुरुवारी येणार आहे 25 सप्टेंबर 2025 रोजी, म्हणजे परवा. आज तुमचा मंगळवार आहे, उद्या बुधवार तुम्हाला आहे. तुम्ही गुरुवारी येऊन शेळ्या खरेदी करू शकतात. मोबाईल नंबर दिलेला आहे सोनू चव्हाण यांचा, यांच्याशी आता संपर्क साधा. तुम्ही काय किंमत वगैरे असेल, किमती वगैरे विषयी तुम्ही संपर्क साधू शकतात त्यांना. हे बघा, शेळ्या वगैरे तुम्ही पाहू शकतात. फुल पॉवरचे डबल हड्डी शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत, घ्यायला भेटणार आहेत. शिंगडी वगैरे पाहू शकता तुम्ही. दुसरं तिसऱ्या वेतातल्या पॉवरफुल शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. 65चे 65 शेळ्या मित्रांनो गाभण असतील. हे बघा, हे बघा, कासी साफसुथऱ्या कासी मित्रांनो, पोटाला चिपकलेल्या अशा कासी तुम्हाला बघायला भेटतील. ही पण बघा, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ही पण बघा, तुम्हाला टोटली कासी उचकवून दाखवल्या जातील. हे बघा, जी जी तोलावर असेल, गालेवाले असेल, तुम्हाला टोटली सगळं दाखवलं जातील. बघा, पक्क्या गाभणी शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. क्वालिटी बघा, चमक बघा शेळीवरती मित्रांनो, माप पण बघा, उंच पूर्ण एक नंबर माप आहे, क्वालिटीमध्ये माप आहे. तिकडे स्विफ्ट दिसते का, त्या गाडीमध्ये मित्रांनो खरेदीला जावं लागतं. या जे उभा आहेत ते दादा, हे दलाल ते त्यांना पूर्ण गाडी भरून देत असतात, त्यांची गाडी आहे. टोटल गाडीचा खर्च वगैरे करावा लागतो. हे बघा, माप बघा, उंच पूर्ण डबल हड्डी, तिसऱ्या वेतातलं माप आहे, दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये बघा तुम्ही पाहू शकता शेळ्या वगैरे. या पण बघा, फुल डबल हड्डी मित्रांनो, उंच पूर्ण मोठं माप आहे. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी, कारण की क्वालिटी एक नंबर येते. क्वालिटी गुरुवारी येणार आहे 25 सप्टेंबर 2025 रोजी गुरुवारी परवाच्या दिवशी 65 शेळ्या गाभणी येतील. पूर्णचे पूर्ण गाभणी भावनगर जंगलच्या टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा, हे आपण बघा आता या वेगळ्या ठिकाणून खरेदी आहे. तिकडे ते शेळी पालक आहेत बघा, ते बाबा ते आजी बसली तिकडे बघा, त्यांच्या शेळ्या त्या त्यांच्या घरून खरेदी केलेल्या आहेत. एक तर हा सकाळचा टाईम असेल किंवा संध्याकाळचा टाईम असेल, तुम्ही पाहू शकतात. या बघा शेळ्या वगैरे. सोनूभाऊचे वडील जे शूटिंग करताय ते मध्ये जे दादा उभे आहेत कड्यावाल्या हातामध्ये, हे कडे त्यांचेवाले मधले ते दादा दलाल आहेत, ते संपूर्ण त्यांच्या ओळखीचे शेळ्या खरेदी करत असतात. मका भाऊ म्हणतात त्यांना. शिंगडी बघा, दुसरं तिसरं दुसरं तिसरं वेतामध्ये क्वालिटी ही बघा, एक नंबर माप आहे मित्रांनो. इकडचं पण बघा मोरी शेळी एक नंबर वस्तू आहे. कास पण बघा, ही बघा कास, ही पण बघा कास पाहू शकता तुम्ही. हे बघा इकडं बघा, टोटली शेळ्यांची मित्रांनो तुम्हाला क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. हे बघा, हे बघा, आता याच्या पुढची तुम्हाला बघायला भेटेल अजून. ही पण बघा तोलावरची मित्रांनो, मांडीवरची. टोटल 65 शेळ्या तुम्हाला गाभणी घ्यायला भेटतील एक नंबर क्वालिटीमध्ये. या बघा शेळींची शिंगडी, पगडी, चेहरापट्टी, उंच पूर्ण माप. आणि मित्रांनो बघा शेळ्या कशा डबल हड्डी फुल पॉवरच्या शेळ्या, एकदम ताकदी शेळ्या मित्रांनो तुम्ही पाहू शकतात. हा एक आणि ताकदच्या शेळ्या बघा. आता बघा ह्या शेळीमधून त्या शेळ्या काढलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. तर मित्रांनो जर तिकडे क्वालिटी खरेदी चालू असेल, क्वालिटी जर खरेदी करायची असेल तर क्वालिटीला तिकडे यांना देखील दाम द्यावा लागतं आणि तुमच्यापासून त्यांना देखील दाम घ्यावा लागतो. ही रीत आहे. जर तुम्हाला क्वालिटी पाहिजे असेल एक नंबर क्वालिटी, तर मित्रांनो दाम तुम्हाला द्यावा लागणार आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, व्हिडिओमध्ये कसं दिसतं माहीत नाही, पण ज्यावेळेस समोर येतात जे कोणी पहिल्यांदा पाहता ना शेळ्या, तेव्हा ते म्हणत असतं की शेळ्या क्वालिटीच्या असं. आता बघा जागेवरची पोझिशन या शेळींची बघा, संपूर्ण शेळ्या येणार तुम्ही पाहू शकता. बघा ही जागेवरची पोझिशन आहे. ज्यावेळेस शेळ्या गाडीत नाही येतात तेव्हा शेळ्या भुक्या असतात, त्यावेळेस थोड्या वेगळ्या दिसतात. पण चरल्या फुगल्यानंतर परत तुम्ही संध्याकाळी पाहशाल तर परत तुमची नजर फाकेल की आपण शेळ्या घेतल्या काय होतं आणि शेळ्या तर दिसत्या काय एक नंबर क्वालिटीमध्ये. चरल्यानंतर शेळींची क्वालिटी एक नंबर दिसते, पाणी पिल्यानंतर शेळींची क्वालिटी भारी दिसते. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, अजून एक दिवस जर तुम्ही थकवा दिला, गॅप आराम केला ना शेळीने एक दिवस, अजून शेळी भारी दिसते. हे बघा शेळींची चाल, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. अंगकाटा शेळींची शरीरयष्टी जी आहे ती देखील तुम्हाला बघा, कास बघा एकदम पॉवरफुल मोटर आहे. शेळ्या काय खातात ते देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. गुजरातचा जंगल आहे, बोरींचा जंगल आहे, तुम्ही पाहू शकतात. हे बघा इकडे आवीचं झाड आहे, ते मागे आवी म्हणतात त्याला आमच्या भागात. हे बघा शेळी बघा, काटेरी बाबूळ आहेत, काळे बाबूळ आहेत, तेल्या बाबूळ त्याला म्हणतात जातं. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा जो जंगल पाहिला ना, बऱ्याचदा याच्यापेक्षा मला असं वाटतं की आपल्या भागात बऱ्यापैकी चारा आहे, जे कोणी घेऊन जातात आपल्यापासून. हे बघा त्यांना असं जंगल चालतोय बघा, चरायला एकदम टेन्शन नाही. अशा जंगलात मित्रांनो पाणी साचत नाही, म्हणून पावसाळ्यामध्ये चिखलीचं प्रमाण जास्त खोरीचा तो येत नाही. आता बघा ते शेळी पालक होते, हे तुम्ही पाहू शकतात. हे बघा, कारण की डोंगराळ भाग असतो, पाणी साचत नाही, भुरी माती असते. शेळ्या अशा भागात चांगला तग धरतात अजून. बघा शेळींची क्वालिटी, तुम्ही एवढ्या शेळ्या पाहतात, शेळी एखादी तरी लंगडते का बघा. आणि खाय प्यायच्या बाबतीमध्ये बघा, हा पण जोडा घेतलेला बरं. पूर्ण या शेळ्या तुम्हाला दाखवतोय, या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. डागवाला दिसतं का हिरवा डाग, सोनू चव्हाण यांचा आहे तो हिरवा डाग, तुम्ही बघू शकता. बघा हा काळ्या बाल्ल्यामध्ये दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. इकडे बघा दुसरं तिसरं दुसरं तिसरं फुल पॉवरचे मित्रांनो, उंच पूर्ण मोठ्या मापाच्या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी, कारण की सोनू चव्हाण यांची क्वालिटी देखील एकच नंबर क्वालिटी असते. तुम्हाला सगळ्यांना माहिती, जे तुम्ही सगळे व्हिडिओ पाहतात, क्वालिटी पाहतात. हे बघा, गाडी गुरुवारी येणार आहे 25 सप्टेंबर 2025 रोजी, म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. हे बघा शेळ्यांची क्वालिटी बघा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर. बघा रात्रीचा सौदा आहे मित्रांनो. हे बघा, भरपूर जणांना वाटतं की गुजरातमध्ये शेळ्या खूप स्वस्त आणि खूप शेळ्या भेटतात असं, तर ज्यांना असं वाटत असेल त्यांनी हा व्हिडिओ बघायचा आणि मग म्हणायचं जर शेळ्या एवढं स्वस्त आहेत तर प्रत्येक व्यापारीचे 5-5 7-7 दिवस तिकडे मोडले नसते आणि अंधाऱ्यामध्ये रात्री असे सौदे घडले नसते. बघा रात्रीचा सौदा तुम्ही पाहू शकता, बॅटरी लावून शेळ्या पाहणं चालू आहे. हे बघा मित्रांनो, क्वालिटीसाठी रात्रपात्र फिरावं लागते, रातपाट एक करून क्वालिटी घ्यावी लागते, तेव्हा ती क्वालिटी बघा. शेतकरी आहेत यांच्याजवळची क्वालिटी आहे, तेव्हा ही एक नंबर क्वालिटी तुम्हाला इथे घ्यायला भेटते. तिकडे 5-5 10-10 शेळ्या जमा करून तुम्हाला इथं एक सोबत 70-65 शेळींची गाडी तुमच्यासमोर उतरवली जाते. मग त्याच्यामधून तुम्हाला पटेल ती शेळी तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला कुठलीही रोकटोक नसते, तुम्ही घेऊ नका घ्या ती नका घ्या असं, तुम्हाला पटेल ती शेळी तुम्ही खरेदी करू शकतात. फक्त त्यासाठी तुम्हाला लावावा लागतो तो म्हणजे दाम, क्वालिटी पाहून दाम लावावा लागतं. हे बघा शेळींची क्वालिटी एक नंबर आहे. टोटल 65 शेळींचं माप आहे. 65च्या 65 शेळ्या तुम्हाला गाभणी अशा घ्यायला भेटतील. डबल हड्डीमध्ये बघा, या सगळ्या तोली दाखवतो तुम्हाला, दाखवतो रात्रीचं सगळ्या तोलीत. काही सौदे परत जास्त रात्री झाले म्हणून शूटिंग करता आलेली नाही आहे. भरपूर सौदे आहे बघा, जेवढे पॉसिबल तर तेवढे सौदे केले. बघा गाडीचा लाईट लावून शेळ्या दाखवणं चालू आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. म्हणून मित्रांनो लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी ही गुरुवारी येणार आहे परवा 25 सप्टेंबर 2025 रोजी. शेळ्या घेण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. धन्यवाद.